मराठवाड्यात हरभरा लागवडीखालील क्षेत्र वाढत आहे. मदन शिंदे, राहणार मानोली, तालुका मानवत, जिल्हा परभणी यांनी आपल्या शेतात हैदराबाद येथील इक्रिसॅट संस्थेनं विकसित केलेली I C C V two या हरभऱ्याच्या वाणाची लागवड केली आहे. पाहूया त्यांचे याविषयीचे अनुभव.
खरीपमध्ये मी मुगाची पेरणी केली होती. मुगाचं पीक निघाल्यानंतर मी कुळवाच्या दोन पाळ्या देऊन त्यामध्ये पंधरा गाडी कंपोस्ट व शेणखत टाकून जमीन पेरण्यासाठी भुसभुशीत करून घेतली. मी यावर्षी कमी पर्जन्यमान झाल्यामुळे I C C V two हा हरभऱ्याचा वाण निवडला, कारण या पिकाला पाणी कमी लागते आणि थोड्या कालावधीत पीक येते. शिवाय हा एक द्विदल वाण पेरल्यामुळे याच्या मुळावर गाठी असतात, त्या गाठीमुळे हवेतील ह्या गाठी नत्र शोषतात, त्यामुळे पिकाचा फेरपालट होऊन दुसऱ्या वर्षी पीक चांगल्यापैकी येते. त्यामुळे या वाणाची मी निवड केली. मी पेरणी करते वेळेस बियाण्याला दर दहा किलोला अडीच ग्रॅम रायझोबियम जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया केली, कारण रायझोबियम बियाण्याची प्रक्रिया केल्यामुळे ज्या पिकाच्या मुळावर गाठी असतात त्या हवेतील नत्र शोषून घेतात, त्यामुळे पिकही जोमाने येतं आणि पुढच्या वर्षी फेरपालट होऊन जमीन अधिक उत्पादन देण्याला लायक राहते. मी पेरणी करते वेळेस पेरणीबरोबरच हरभऱ्याचे बियाणं आणि खत दोन्ही बरोबरच पेरून दिले. त्याचबरोबर ओळीतील अंतर हे बारा इंचाचं ठेवलं. मी I C C V two या हरभऱ्याच्या वाणाचं हेक्टरी सत्तर ते पंच्याहत्तर किलो बियाणं वापरलं, त्यामुळे रोपांची योग्य संख्या झाल्यामुळे पिकाचं उत्पादनात वाढ होते. कमी कालावधीतलं पीक असल्यामुळं फक्त पाण्याच्या दोन पाळ्या दिल्या. एक पीक फुलोऱ्यावर आल्यावर म्हणजे पस्तीस ते चाळीस दिवसाच्या नंतर व दुसरे पाणी पिकांनी घाटे धरते वेळीस व त्याला त्याचबरोबर दोन फवारणी केल्या. पहिली फवारणी फुलं लागायच्या वेळेस आणि दुसरी फवारणी घाटे धरते वेळेस म्हणजे घाट आळी त्यावर पडू नये, अशा एकंदरीत दोन फवारण्या आणि दोन पाण्याच्या पाळ्या मी दिल्या. आज पिकाच्या दोन महिन्याचा कालावधी झालेला आहे. आज सुद्धा फुलं आणि घाट्याचा एवढा बहर आहे, पीक उगं भरभरून आलेलं आहे. जसा एखादा गालीचा टाकावा त्याप्रमाणे पिकाची अवस्था निसर्गमय झालेली आहे. मला हरभऱ्याच्या पिकासाठी अडीच बॅग डी पी वापरला, त्याचे बाराशे रुपये झाले व पंच्याहत्तर किलो बियाण्याचे पंधराशे रुपये आणि दोन फवारण्या करण्यासाठी मला सातशे रुपये असे एकंदरीत तीन हजार पाचशे रुपये मला खर्च आला. पीक फुलं आणि घाट्यांनी एवढं भरून गेलं आहे आणि काही घाटे लागण्याची फार मला अपेक्षा आहे आणि गेल्या वर्षीपेक्षाही मला यावर्षी अधिक उत्पन्न होण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीत हेक्टरी मला वीस ते बावीस क्विंटल हरभरा पीक होईल अशी अपेक्षा आहे.